नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या हळदीच्या दरात कालच्यापेक्षा अनेक बाजार समितीमध्ये आपल्याला हळदीच्या दरात चढ उतार पाहायला मिळत आहे. पण एकंदरीत आज संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय हळदीला भाव, बाजारभाव, पाहूयात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सेनगाव. आवक आली आहे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे अकरा हजार एक हजार एकशे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार चारशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे एक हजार पाचशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार पाचशे पाच रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा दहा हजार पाचशे पाच रुपये. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे पंधरा हजार सहाशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला वीस हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे तीनशे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सहाशे, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार शंभर रुपये.